पदवीधरांसाठी चंद्रकांत शरद लाड यांची उमेदवारी जाहीर महायुती संघर्षाची चिन्हे पुणे पदवीधर मतदारसंघातल्या आगामी निवडणुकीसाठी शरद लाड यांच्या उमेदवाराची अनौपचारिक घोषणा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून करण्यात आले आहे पलूस या ठिकाणी पार पडलेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमांमध्ये चंद्रकांत पाटील आणि क पदवीधरचे भावी उमेदवार शरद लाड असा उल्लेख करत ताकाला जाऊन भांड लपवत नाही अशी भूमिका स्पष्ट केली आहे मात्र चंद्रकांत पाटलांच्या घोषणेमुळे महायुतीत राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा कुस्ती लागण्याची शक्यता आहे कारण कोल्हापूरमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ हे कोल्हापूरचे युवा नेते भैया माने यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत तसे सुतोवाचे देखील मुश्रीफांकडून करण्यात आले होते अशा परिस्थितीत चंद्रकांत पाटलांनी नुकतेच भाजपात प्रवेश केलेले पदवीधरचे विद्यमान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड यांचे पुत्र अरुण शरद लाड यांची उमेदवारी जाहीर केली आहे तेव्हा पदवीधर मतदारसंघावरून राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असं संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे तो आणि अतिशय थोडक्या वेळामध्ये कमी वेळात जास्त बोलण्यासाठी मी प्रसिद्ध आहे त्यामुळे अतिशय कमी वेळामध्ये मी भाषणाला सुरुवात करतो प्रामुख्याने व्यासपीठावर सर्जेराव अण्णा नरवडे उपस्थित आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये नव्याने प्रवेश केलेले आणि पदवीधरचे भावी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत ताकाला जाऊन भांड मला लपवता येत नाही त्यामुळे हे नोंदणी करतायत नोंदणी करतायत ते नोंदणी करतायत ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्याची अधिकृत घोषणा दिल्लीहून होईल तेव्हा होईल परंतु असे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत जिल्हा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अतिशय दमदार पहलवान ज्या घराण्याने या जिल्ह्यामध्ये बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी